आणि आता बातमी बघूयात राजकीय वर्तुळातनं. भाजपचे नेते उत्तमराव जानकर शरद पवारांच्या भेटीला पोहोचले आहेत. उत्तमराव जानकर भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा आहेत. जानकर आणि पवारांच्या भेटीनं सोलापूर आणि माढ्यामधील समीकरण बदलणार का अशी चर्चा नव्याने रंगलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. तरी महत्त्वाची घडामोड आपण बघतोय, भाजपचे नेते उत्तमराव जानकर जे नाराज आहेत ते शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. उत्तमराव जानकर भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा जोरदार आहेत. जानकर पवारांच्या भेटीनं सोलापूर आणि माढ्यामधील समीकरण बदलणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि याविषयी अधिक बोलूयात. माऊली डांगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. माऊली, आधी जानकर आणि फडणवीस यांची झालेली भेट, त्यानंतर झालेल्या चर्चा, आता जानकर आणि पवारांची होत असलेली भेट, मोहिते पाटलांची सुद्धा त्यामधली उपस्थिती, या सगळ्या घडामोडी बघता काय नेमकं चित्र दिसतंय, काय चर्चा सुरू झालेली आहे?
गुरु बरोबर आहे. उत्तम जानकर हे सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक होते, परंतु त्यांना तिकीट नाकारल्यामुळे ते सध्या नाराज आहेत.
हम्म
2 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांनी विमान पाठवलं होतं, त्यानंतर त्यांची चर्चा झाली आणि ज्यावेळेस ही चर्चा निष्फळ ठरल्याचं समोर आल्यानंतर शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील व उत्तम जानकर यांना आता पुण्याच्या निवासस्थानी भेटीसाठी बोलवलेलं आहे. आणि जर उत्तम जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील जर एकत्र आले तर साधारणतः लाख ते 1.5 लाख मताचं लीड धैर्यशील मोहिते पाटलांना मिळू शकतं.
हम्म
त्यामुळे आता रणजित नाईक निंबाळकरांना खरं तर बघितलं तर आता मोठा धक्का मानला जातोय आणि जर एकत्रित आले तर सोलापुरात सुद्धा त्याचा फटका धनगर समाजाचा बसू शकतो.
हम्म
गुरु.
बरोबर, त्यामुळे आता जानकर नेमकी काय भूमिका घेतात हे बघायचं आहे. धन्यवाद माऊली या सविस्तर माहितीसाठी.